तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया शेवगाच्या शेंगाची शेती, कारण माझ्या मागे जी दिसते ती ही सर्व शे शेवग्याच्या शेंगाची झाडं आहेत. तर तुम्ही पाहू शकता सर्व झाडं जी आहेत ती शेंगाने चांगली लटकलेली आहेत. त्याला भरपूर फुलं देखील वरच्या साईडला आपण पाहू शकत असाल लागलेली आहेत फुलं. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण पाहू शकता अशा पद्धतीने ही सर्व शेंगाची झाडं जी आहेत ती भरपूर शेंगाने अशी लटकलेली आहेत. सर्व शेंगाच्या झाडाला भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. तर आपण पाहू शकताय संपूर्ण जे आहे ते झाडं जे आहेत ते फुलाने चांगली बहरलेली आहेत आणि छोटी छोटी झाडं आहेत त्याला भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत. सर्व झाडं अशी शेंगाने भरलेली आहेत. अशा पद्धतीने ही शेंगाची लागवड जी आहे ती शेवग्याच्या शेंगाची केलेली आहे.